शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुभवभयहारं सर्वलोकैकनाथम्.
पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठवीता घडे पुण्यराशी नमस्कार माझा तया ज्ञानदेवाशी.
ही पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठविता घडे पुण्यराशी नमस्कार माझा ज्ञानदेवाशी.
इंद्रियाणां हि चरितां यमनोनुविधीयते तदस्य हरि तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवाभ्यसि. अन्वयार्थ ही कारण चरितानाम इंद्रियाणाम आपल्या विषयामध्ये प्रवृत्त होणाऱ्या इंद्रियाच्या अनुमागोमाग यत मनः जे मन विधीयते जाते तत ते मन अस्य या साधकाच्या प्रज्ञाम प्रज्ञेला आत्मा व अनात्मा यांच्या विवेकापासून उत्पन्न झालेल्या बुद्धीला अभ्यसी पाण्यात वायुहु वारा नावम इव नावेला जसा अमार्गाने नेतो त्याप्रमाणे हरित हरण करते. इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करती ते तरलेची न तरी तरती विषय सं विषय सिंधू. जैसी नाव थडिये ठाकिता वरी जरी वरपडी होय दुर्वार्ता तरी चुकलाही मागवता अपा ओपाय पावे. तैसी प्राप्ते ही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके तरी अक्रमिला जाण दुःखे संसारिके. जे पुरुष इंद्रियाच्या इच्छेप्रमाणे वागतात ते ह्या विषयरूप समुद्रातून आपण तरलो आहोत असे समज असले समजत असले तरी ते खरोखर तरत नाही. ज्याप्रमाणे एखादी नाव किनाऱ्यावर टेकते न टेकते तोच जर वादळ उत्पन्न झाले तर चुकून आलेल्या आपत्तीमध्ये परत सापडते. त्याप्रमाणे सिद्ध म्हणजे कृतार्थ होण्याच्या बेतात आलेल्या पुरुषाने जरी कौतुकाने इंद्रियाचे पालन केले तरी तो संसार दुःखाने व्यापला जातो असे समज.
तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थे भ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तस्मात म्हणून हे महाबाहो, हे पराक्रमी अर्जुना, यस्य ज्याची इंद्रियाणी इंद्रिये इंद्रियार्थेभ्य विषयापासून सर्वशः सर्व प्रकारे निगृहीतानी निग्रह करून ठेवलेली आवरून धरलेली असतात, तस्य त्याची प्रज्ञा आत्मानात्म आत्मानात्मविवेकापासून उत्पन्न झालेली बुद्धी प्रतिष्ठिता प्रतिष्ठित झालेली असते. म्हणून आपुली आपण पेया जरी इंद्रिये एती आया तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. देखै कुर्मजिया परी उवा इला अवेव पन पसरी नातरी इच्छावेशे आवरी आपण पेची. तैसी इंद्रिये अपैती होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पावली असे. आता आणिक एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुझ सांगेन परिसपा. म्हणून धनंजया आपली इंद्रिये स्वाधीन झाली म्हणजे मग ह्यापेक्षा अधिक सार्थक ते काय आहे? पहा की ज्याप्रमाणे कासव आपले पसरलेले अवयव स्वेच्छेने स्वतःच आवरते, त्याप्रमाणे ज्यांची इंद्रिये स्वाधीन असून तो म्हणेल त्याप्रमाणे वागतात त्याचीच बुद्धी स्थिर झाली आहे असे समज. अर्जुना, आता ज्ञानास ओळखण्याची आणखी एक सूक्ष्म खूण तुला सांगतो, ती ऐक. या निशा सर्वभूतानां तस्या जागृती संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुनिः. अन्वयार्थ, सर्वभूतानां सर्वभूताची या जी निशा रात्र म्हणजे परमार्थ दर्शन, तस्याम तिच्यामध्ये संयमी संयमवान जितेंद्रिय योगी स्थितप्रज्ञ जागृती जागतो, यस्याम व जिच्यामध्ये म्हणजे व्यवहार व्यवहारावस्थेत भूतानी भूते जागृती जागतात, सा ती पश्यतः मुने ज्ञानी मुनीची निशा रात्र आहे.
देखै भूतजात निदे निदेले तेथेची जया पाहाले, आणि जीव जेथ चेईले तेथ निद्रितू जो तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिरबुद्धी तोची जाणे निरवधी मुनीश्वर. सर्व प्राण्यात अज्ञान असलेल्या आत्मस्वरूपाविषयी ज्याला पूर्ण ज्ञान आहे आणि ज्या व्यवहारिक विषयाच्या प्राप्तीविषयी प्राणी मात्र जागे आहेत, त्या विषय सुखाचे ठिकाणी जो निजलेला आहे तोच अर्जुना उपाधिरहित स्थिरबुद्धी गंभीर आणि मुनीमध्ये म्हणजे मनन करणाऱ्यामध्ये श्रेष्ठ आहे असे समज. अपूर्यमाण मचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. अन्वयार्थ यद्वत ज्याप्रमाणे अपह पाणी अपूर्यमाणम पाण्याने चोहो बाजूनी भरल्या जाणाऱ्या अचल प्रतिष्ठम तथापि ज्याची मर्यादा थोडी सुद्धा न्यूनाधिक होत नाही, ज्यामध्ये काही फरक पडत नाही, समुद्रम समुद्रास समुद्रामध्ये प्रविश्यंती शिरते तद्वत त्याप्रमाणे सर्व कामाः सर्व इच्छा यम प्रविश्यंती ज्या पुरुषामध्ये त्याला विकारयुक्त न करता प्रवेश करतात, सह तो शांती शांतीला आपनोती प्राप्त होतो, न कामकामी विषयाची इच्छा करणारा शांतीला प्राप्त होत नाही. पार्था आणि काही परी तो जाणो येईल अवधारी, जैसी अक्षोभता सागरी अखंडित जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होऊनी मिळत तरी अधिक नोहे ईषत मर्यादा न संडी. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषूनी जाती समस्ता परिन्यून नव्हे पार्था समुद्रू जैसा. तैसा प्राप्ती रिद्धिसिद्धी तयासी क्षोभू नाही बुद्धी आणि न पवता न बाधी अधृती तया ते. पार्था आणि एका प्रकाराने स्थितप्रज्ञ मनुष्य ओळखता येतो तो प्रकार कोणता तो ऐक. सागर जसा निरंतर शांत असतो तसा स्थितप्रज्ञही शांत असतो. जरी पावसाळ्यात नद्याचे प्रवाह तुडुंब भरून सागरास मिळतात तरी तो किंचितही वाढत नाही व आपली मर्यादाही सोडत नाही. किंवा अर्जुना, उन्हाळ्यात सर्व नद्याचे पाणी जरी आटले तरी तो सागर ज्याप्रमाणे यत्किंचित सुद्धा कमी होत नाही, त्याप्रमाणे रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्याने जो मनुष्य आनंदी होत नाही आणि न प्राप्त झाल्या तरी तो दुःखी होत नाही. सांगै सूर्याच्या घरी प्रकाशू काय वातिवेरी, का न लविजे तरी अंधारी कोंडेल तो. असे पहा की सूर्याचे घरी दिव्याच्या ज्योतीचा प्रकाश केला तरच उजेड पडतो, किंवा तो न लावला तर तो अंधारात कोंडला जातो काय? देखै वृद्धी रिद्धिसिद्धी तयापरी आली गेली से न करी, तो विगुंतला असे अंतरी महासुखी. जो आपुलेनी नागरपणे इंद्रभुवनाते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालविणे भिल्लांचेनी. जो अमृतासी ठिठेवी तो जैसा कांजी न सेवी, तैसा स्वसुखानुभवी न भोगी रिद्धी. पार्था नवल हे पाही. जेथ स्वर्गसुख लेखनीय नाही तेथ रिद्धिसिद्धी काई प्रवृत्ता होती, तेथ रिद्धिसिद्धी काई प्राकृता होती. त्याप्रमाणे त्या पुरुषाच्या घरी रिद्धिसिद्धी आल्या काय व गेल्या काय, त्यांची आठवण सुद्धा त्याला होत नाही. कारण त्याचे अंतःकरण परमसुखात म्हणजे परमात्मसुखाच्या ठिकाणी एकाग्र झालेले असते. जो आपल्या घराच्या सौंदर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ मानतो त्याला भिल्लाच्या पालापासून कसे समाधान होणार? जो अमृताला देखील नावे ठेवतो तो जसा कांजी पित नाही तसा आत्मानंदाचा अनुभव घेणारा पुरुष क्षुल्लक रिद्धिसिद्धीचा उपभोग घेत नाही. अर्जुना, काय चमत्कार आहे पहा. ज्या पुरुषाला स्वर्गसुखाचीही पर्वा नाही त्याला सामान्य रिद्धिसिद्धीची काय ती कथा. विहाय कामान्यः सर्वान् पुमाश्वरती निस्पृहः निर्ममो निहंकारः सशांतिमधिगच्छति.
अन्वयार्थ, यह जो पुमान पुरुष सर्वान कामान विहाय सर्व कामांना टाकून सर्व कामनांचा त्याग करून निस्पृह निरीच्छ निर्भव निर्भमः ममतारहित निर्ममः ममतारहित निरंकारः अहंकाररहित चरित पर्यटन करतो, सह तो शांतिम शांतीला अधिगच्छती प्राप्त होतो. ऐसा आत्मबोधे तोषला जो परमानंदे पोखला तोची स्थिरप्रज्ञो भला ओळखतो. तो अहंकाराते जडुनी सकळ कामू सांडुनी विचरे विश्व होऊनी विश्वा माझी. याप्रमाणे जो आत्मबोधाने संतुष्ट झाला आणि परमानंदात एकत्र झाला तोच खरा स्थिर बुद्धी असे तू समज. तो मीपणा दवडून सर्व विषय सोडून जगदाकार होऊन जगात संचार करतो. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामन्तकालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छति. इति श्री भगवद्गीतासु उपनिषदस्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. अन्वयार्थ, हे पार्थ, हे अर्जुना, एषा वर सांगितलेली ब्राह्मी ब्रह्मातील ब्रह्मासंबंधी स्थिती ही स्थिती आहे. एनाम या स्थितीला प्राप्य प्राप्त होऊन न विमोह्यती मनुष्य मोहित होत नाही. अस्याम या स्थितीत अंतकाले अपि स्थित्वा अंत्यवयामध्येही स्थित होऊन तो ब्रह्मनिर्वाणम मोक्षास ऋच्छति प्राप्त होतो. हे ब्रह्मस्थिती निश्चिम जे अनुभविता निष्काम ते पावले परब्रह्म अनायासे. जे चिद्रूपी मिळता देहातीची व्याकुळता आड ठाको नसके चित्ता प्रज्ञाजया तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती सांगत अर्जुना प्रीती संजयो म्हणे. जे निष्काम पुरुष निस्सीम ब्रह्मस्थितीचा अनुभव घेतात ते अनायसेच परब्रह्मास प्राप्त होतात. जे ज्ञानस्वरूपी मिळाले आहे त्या स्थितप्रज्ञाच्या चित्ताला मृत्यूची व्याकुळता प्रतिबंध करू शकत नाही. संजय धृतराष्ट्रास म्हणतो, राजा, तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वतः अर्जुनास सांगितली. हे से कृष्णवाक्य ऐकिले तेथ अर्जुना म्हणी म्हणितले, आता अमुची काई अमुच्या अमुची याचिकाजा कीर आले उपपत्ती या. जे कर्मजात अघवे एथ निराकारले देवे, तरी पुरुषले म्या झुंजावे तरी पारुषले म्या झुंजावे म्हणोनिया. ऐसा श्री अच्युताचिया बोला, चित्ती धनुर्धर धनुर्धर ओवाईला. आता प्रश्न करील भला अशंकोनी. तो प्रसंगू असे नागरू, जो सकळ धर्मासी असरू, जो सकळ धर्मासी आगरू, की विवेकामृत सागरू प्रांतहीनू. जो आपण सर्वज्ञनाथू निरूपिता होईल श्री अनंतू, ज्ञानदेवो ज्ञानदेवो सांगेल मातू निवृत्तीदासू. इति श्री ज्ञानदेव वीररचितायां भावार्थदीपिकायां द्वितीयोऽध्यायः श्लोक बहात्तर ओव्या तीनशे पंच्याहत्तर. असे श्रीकृष्णाचे बोलणे ऐकल्यावर अर्जुन मनात म्हणाला की ही युक्ती आता आमच्या बरी पथ्यावर पडली, कारण येथे श्रीकृष्णाने सर्व कर्माचा निषेध केला आहे, तरी पण मी युद्ध करावे म्हणून सांगतात. याप्रमाणे श्रीकृष्णाचे भाषण ऐकून अर्जुन मनात फार आनंदी झाला. आता तो शंका घेऊन पुढे गहन प्रश्न करील. तो प्रसंग फार सुरस असून सर्वधर्माचे उत्पत्ती स्थान अथवा अमर्याद विचारामृताचा सागरच आहे. त्या संवादाचे निरूपण जगदीश्वर स्वतः करतील व ती गोष्ट निवृत्तीदास जे ज्ञानदेवास सांगतील. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं.
आकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथं.
हरिओम तत्सत् कृष्णार्पणमस्तु.
कृष्णार्पणमस्तु. पुंडलीक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तिसरा अध्याय सुरू झालेला आहे, कर्मयोग.